शहादा तालुक्यात चोरीचे सत्र थांबता थांबेना. पोलीसही चोरांपुढे हतबल. गेल्या वर्षभरात एकही चोरीची घटना उघडकीस नाही. पोलिसांचा धाक संपलाय का? यासह एक न अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. शहादा तालुक्यात गेल्या महिन्याभरापासून चोरीच्या घटना वाढत आहेत. वडाळी डोंगरगाव येथील चोरीची घटना ताजी असताना सारंगखेडा येथील दोंडाईचा रोडलगत पेट्रोल पंपासमोर वाघेश्वरी माता मंदिरातील दानपेटी चोरट्यांनी फोडली आणि CCTV DVR देखील चोरीला गेल्याची घटना समोर आली आहे. नेहमीच वर्दळ असलेल्या ठिकाणी चोरी करण्याचे धाडस दाखवत चोरांनी चोरी केली आहे. चोरी झाल्याची माहिती मिळताच सारंगखेडा पोलिसांनी घटनास्थळी भेट देत श्वान पथक बोलावून चोरांचा सुगावा घेण्याचा प्रयत्न केला. फॉरेन्सिक टीमने चोरांचे फिंगरप्रिंट घेतले असून चोरांचा शोध सुरू आहे. हाकेच्या अंतरावर पोलीस स्टेशन, शहादा दोंडाईचा वर्दळीचा रस्ता, समोर पेट्रोल पंप, तरीही चोरट्यांनी एवढी हिंमत केलीच कशी? यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. शहादा तालुक्यातील डोंगरगाव, वडाळी, ससदे, सारंगखेडा गावात चोरी झाली असून पोलिसांची गस्त वाढविण्याची मागणी होत आहे. तालुक्यात दिवसगणिक चोरीच्या घटना घडत आहेत. पोलीस चोरांचा शोध लावणार का, असा प्रश्न जनतेला पडला आहे. Shri news, Shahada.